घोरपड या वन्य प्राण्याच्या गुप्तांगाची तस्करी, सोलापूर येथे तीन जणांना अटक. वनविभाग सोलापूर यांनी केली कारवाई. दिनांक दोन मार्च रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून सोलापूर रेल्वे स्टेशनवर आरोपी घोरपडीचे गुप्तांग विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सोलापूर रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवण्यात आली. संशयित आरोपी एका चारचाकी गाडीमधून घोरपडीचे गुप्तांग विक्रीसाठी घेऊन आले होते. रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्यांना पकडून ताब्यात घेतले व झडती घेतली असता त्यांच्याकडे एकशे एक्कावन्न घोरपडींचे गुप्तांग सापडून आले. घोरपड वन्यप्राणी वनविभागाच्या वनसंरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत शेड्यूल एकमध्ये येत असून अतिउच्च दर्जाचे त्याला संरक्षण देण्यात आले आहे. त्याची शिकार करणे व विक्री करणे यांना दहा हजार रुपये दंड व सात वर्ष सक्त मजुरी अशी शिक्षा आहे. या कारवाईसाठी मानद वन्यजीव रक्षक सातारा रोहन भाटे तसेच हेमंत केंजळे यांची मोलाची मदत लाभली. अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक डॉक्टर क्लेमेंट बेन, मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, सोलापूर वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनक्षेत्रपाल रोहितकुमार गांगर्डे, वनपाल रुपेश कांबळे, इरफान काजी, शशिकांत सावंत, वनरक्षक श्रीशील पाटील, अश्विनी सोनके, योगेश जगताप, सायली ठोंबरे, रमेश कुंभार, सुरेश कुर्ले, रेणुका सोनटक्के, अनिता शिंदे, नितीन चराटे, वाहनचालक कृष्णा निरवणे यावेळी उपस्थित होते. विठ्ठल सुग्रीव पाटोळे, सुग्रीव रंगनाथ पाटोळे व बाळासाहेब लक्ष्मण डोरले अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.